शेतकरी मित्रांनो, मी arkan fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक असा जिल्हा आहे ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात pik Vima दोन हजार तेवीसच्या वाटप सुरू झाला आहे. मित्रांनो, हा जिल्हा कोणता आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या pik Vima संदर्भातील महाराष्ट्र शासनाने अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. वाशिम जिल्ह्यात दोन हजार तेवीसमध्ये सप्टेंबरच्या कालावधीत पावसाचा मोठा खंड पडल्याने सोयाबीन पिकाच्या उत्पादकतामध्ये मोठ्या प्रमाणावर घट निर्माण झालेली होती. माननीय जिल्हाधिकारी यांनी वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के agrim pik vima देण्यासंदर्भात अधिसूचना सुद्धा निर्गमित केली होती. दिवाळीच्या सुरुवातीला शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के agrim pik vima मिळायला सुरुवात झालेली होती. मित्रांनो, आता हा पाच पर्सेंट pik Vima वाशिम जिल्ह्यातील जे पाच एकरच्या आतमधील जे शेतकरी सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत, म्हणजे ज्याच्या पाच एकरपेक्षा कमी pik Vima भरलेला आहे परंतु पाच एकरपेक्षा जास्त pik Vima क्षेत्र असेल तर त्या शेतकरी बांधवांना आपले आधार सेटिंग हे खात्याला जॉईन झालेले आहे की नाही ते चेक करा. वाशिम जिल्ह्यातील सोयाबीन पालक शेतकरी बांधवांना सगळ्यांनाच pik Vima manjur झालेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.